दरवर्षी पाऊस पडायला लागला की स्वाभाविकच पर्यटकांची पावलं डोंगरदऱ्यांकडे, धबधब्यांकडे वळतात. पण अशावेळी तुम्ही केलेली एखादी छोटीशी चूकही तुमच्या जीवावर बेतू शकते. पावसाळी पर्यटनाला, वर्षा पर्यटनाला जायचं असेल तर काय करावं आणि काय करू नये बघूयात.
पावसाळी पर्यटनाला गेलात तर काय करू नका, कसं वागू नका याचा धडधडीत धडा देणारं हे दृश्य आहे. डोळ्यांदेखत एक कुटुंब पाण्यात वाहून गेलं. लोणावळ्यातला भुशी डॅम. पायऱ्यांवरून वाहणारं खळाळतं पाणी पाहून कुणालाही पाण्यात भिजण्याचा मोह होतो. मात्र त्या मोहाच्या क्षणीच थोडं सावध व्हा. पावसाळी पर्यटन करताना आपणच आपली काळजी घेणं गरजेचं आहे.
पण ह्या रेस्क्यू टीमला आता एवढं भयानक ह्या मधल्या काळामध्ये प्रेशर यायला लागले की एका एका दिवशी 3-3 4-4 ठिकाणी रेस्क्यू करा, कोणी कॅज्युअलिटी आहे, कोणी डेथ आहे, कोणी मिसिंग आहे. तर रेस्क्यू टीमचं सुद्धा खूप भयानक इथे हाल होतात. आणि ते प्रामुख्याने प्रत्येक वेळेस प्रत्येक रेस्क्यू टीम सांगत असते की तुम्ही काळजी घ्या, ओव्हर कॉन्फिडन्स दाखवू नका आणि रील्स, फोटो आणि त्यामध्ये एवढ्या प्रवाहामध्ये जाण्यासाठी धाडस करू नये.
पावसाळी पर्यटनासाठी दर विकेंडला पर्यटन स्थळांवर प्रचंड गर्दी होते. पाण्याची मजा घेत असताना पाणी वाढतंय याचा अंदाज येत नाही आणि दुर्घटना वाढतात.
जर समजा शासनाने रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट जर दिला असतील तर त्या गोष्टींचं थोडं पालन करावं, कारण ह्या ज्या काही नियमावली आहेत हे आपल्याला बंधन नसतं, ही पहिली गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. तर हे आपल्याला सुरक्षेसाठी शासनाने ही नियमावली बनवलेली आहे आणि आपल्यासाठी आहे.
लोणावळ्यातला भुशी डॅम हा लोकप्रिय पावसाळी पिकनिक स्पॉट असल्यानं इथं प्रशासनही पर्यटकांच्या सुरक्षेची काळजी घेतं. डॅमच्या परिसरात पोलीस कर्मचारी तैनात असतात. ते नियम मोडणाऱ्यांना घरचा रस्ता दाखवतात. डॅमच्या वरच्या जंगलात असलेल्या बॅकवॉटरवर पिकनिक करणाऱ्यांवर नजर ठेवली जाते. अपघात टाळण्यासाठी डॅमच्या परिसरात सुरक्षा कर्मचारी तैनात केले जातात. अनधिकृत प्रवेश रोखण्यासाठी डॅमच्या परिसरात सुरक्षा कॅमेरे बसवण्यात आले. तरीही अन्सारी कुटुंबाप्रमाणे अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आपणच सावध राहणंही जास्त गरजेचं आहे. पर्यटन स्थळी जायच्या आधीच थोडं प्लॅनिंग करा.
आपण निसर्गातल्या एका किड्या मुंगीसारखे आहोत आणि त्याचा उद्रेक जर झाला तर त्याच्यामध्ये कोणीही वाचू शकत नाही. त्यामुळे आपण त्याची काळजी घेणं हे तेवढंच गरजेचं आहे. निसर्गामध्ये आनंद घ्या, पण निसर्गावर गुर्मी करू नका.
निसर्ग आपला मित्र आहे, मात्र तो रौद्र झाला तर आपलं काही खरं नाही हे कायमच लक्षात ठेवा.
पावसाळ्यात हिरवागार झालेला सह्याद्री आणि त्याच्या कडेकपारीतून फुललेले झरे महाराष्ट्राला पर्यटनासाठी खुणावतात. त्या पर्यटनाचा जरूर आनंद घ्या, मात्र सरसलामत तो पिकनिक 50 हे आधी लक्षात ठेवा. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.
आणि या घटनेच्या पार्श्वभूमीवर पर्यटकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. लोणावळ्यामध्ये आता संध्याकाळी 6 वाजल्याच्या नंतर प्रवेश करायला बंदी करण्यात आली आहे. काल पर्यटक वाहून गेल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी संध्याकाळच्या संचारबंदीचे आदेश दिलेत. लोणावळ्यासह मावळ, सिंहगड या परिसरामध्ये सुद्धा प्रवेशबंदी असेल. नियम पाळले नाही तर कडक कारवाई करा, नाहीतर तुमच्यावर कारवाई करेन, असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व अधिकाऱ्यांना दिलेत.